आज 15 ऑगस्टचा दिवस, भारताचा स्वातंत्र्य दिन आणि ह्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधन मारवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या प्रांगणामध्ये हा दिवस अतिशय जल्लोषात, अतिशय उत्साहात सारी जनता साजरी करताना आपण बघतोय. मी या ठिकाणी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. गेले 3-4 वर्ष मी या कार्यक्रमाला येतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं या सोहळ्याची रंगत वाढते आहे. उत्तरोत्तर येणाऱ्या वसाहतीतील नागरिकांची संख्या वाढते, कार्यक्रमाचं स्वरूप बदलतंय. याबद्दल या वसाहतीतील साऱ्या नागरिकांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. गतवर्षी आपण उन्हाचे चटके जे अनुभवले, चंद्रपूर, अमरावती, वर्ध्याचं ऊन कोकणच्या या भूमीमध्ये आपण अनुभवलं, 43 डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलं आणि त्या अनुषंगानं मी एक सूचना, एक उपक्रम या मंडळींना सूचित केलेला आहे की स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी या वसाहतीमध्ये आणि वसाहतीच्या परिसरामध्ये 1000 वृक्षांची लागवड करूया आणि या मंडळींनी त्याला अतिशय आनंदानं तात्काळ संमती दिलेला आहे. आपल्या वसाहतीचं स्वरूप बदलतंय, लोकांची संख्या वाढते, लोकांचा एकमेकाशी ऋणानुबंध घट्ट होत आहेत, आतलं वृक्षवल्लीचं साम्राज्य या ठिकाणी वाढतंय आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा पार्श्वभूमीवर या ठिकाणी पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्याला सामोरं जाताना आपण त्याला प्रतिरोध करण्याचा काहीतरी प्रयत्न करतोय. यासाठी हा उपक्रम आम्ही मंडळी स्वातंत्र्य दिनाची आठवण म्हणून करणार आहोत. या उपक्रमाच्या माध्यमातून हा परिसर, जसं CBDचा आर्टिस्ट विलेज आहे, CBDच्या भारती विद्यापीठाच्या वरचा भाग आहे जो कायम हिरवागार असतो, तशा पद्धतीचा वातावरण या परिसरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करायला मागतोय.
सर्वप्रथम सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज आमच्या सोसायटीमध्ये, मारवा सोसायटीमध्ये खूप छान प्रकारे स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे. असाच आमच्या सोसायटीमध्ये एकत्रितपणे कार्यक्रम होत राहावं, असेच उपक्रम आमच्या सोसायटीमध्ये होत राहावं, हीच आमची इच्छा. आज प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बाळाराम पाटील साहेब, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे साहेब, ज्ञानेश्वर पाटील, देवेंद्र मडवी, माजी सैनिक सेवानिवृत्त अशी आज आपण प्रमुख पाहुणे बोलवली होती. आमदार बाळाराम पाटील साहेबांनी आपल्याला एक उपक्रम करायचं सांगितलं आहे. त्यामध्ये 1000 वृक्षारोपण आपल्याला पुढच्या येत्या रविवारी वृक्षारोपण करायचे आहे. जय हिंद.
नमस्कार. आज मारवा गृहसंकुलामध्ये 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करताना मारवा गृहसंकुलातील सर्व रहिवासी, त्याच्यानंतर इथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले माजी आमदार श्री बाळाराम पाटील साहेब, त्याचबरोबर माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे देवेंद्र मडवी साहेब, त्याच्यानंतर माजी नगरसेवक श्री ज्ञानेश्वर पाटील साहेब इत्यादींनी इथे प्रमुख उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी मारवा गृहसंकुलाचा मुख्य प्रवर्तक या नात्याने ॲडव्होकेट अशोक पोटे आपल्या सर्वांना आजच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना, सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. आज या गृहसंकुलात ध्वजारोहण करताना आणि ध्वजाच्या कार्यक्रमानंतर आमदार बाळाराम पाटील साहेबांनी महत्त्वाच्या काही ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या खरोखरच या नवीन तळोजामध्ये जे नवीन रहिवासी आलेले आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण इथे अनेक प्रश्न भेडसावत आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर हॉस्पिटल पूर्णपणे चांगल्या पद्धतीने व्हावं ही अपेक्षा आहे, पोलीस व्यवस्था चांगली व्हावी ही अपेक्षा आहे. काही दिवसापूर्वी नुकताच इथे प्रदूषणाचा मुद्दा माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे साहेब यांनी तो चांगल्या पद्धतीने हाताळत आहेतच, परंतु काही दिवसापूर्वी येथे तळोजामध्ये डम्पिंग ग्राउंड इथे येत आहे, याबाबतची ही चिंता खूप मोठी चिंता वाढवणारे प्रश्न इथे समोर येत आहेत. आणि असे प्रश्न घेऊन आम्ही आमदार साहेब यांना विनंती केलेलीच आहे की ह्या प्रश्नांवर लक्षवेधी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण हे प्रश्न आपल्याला जेवढे लवकरात लवकर सोडवता येतील त्या पद्धतीने त्या कारणाने इथे आपल्या लोकांची आपल्याला ते सेवा घडेल आणि इथे निरोगी आणि चांगलं स्वच्छ वातावरणामध्ये इथल्या रहिवाशांना श्वास घेता येईल. त्याच्यामुळे अनेक प्रश्न आहेत, त्याबाबत सर्व आमदार साहेब झालं, बाकी.